नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. मावळ तालुक्याच्या इतिहासामध्ये एक नवा अध्याय आता लिहिला जाणार आहे आणि तो नवा अध्याय हा विकासाचा अध्याय असणार आहे. मावळ तालुक्याची राजधानी जरी वडगाव मावळ असेल तरी पण मावळ तालुक्याचं सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक केंद्र म्हणून ज्या शहराची ओळख आहे ते तळेगाव दाभाडे शहर. मावळ तालुक्यातलं सर्वात मोठं शहर तळेगाव दाभाडे शहर. या तळेगाव दाभाडे शहराच्या नगरपालिका नगर परिषदेच्या नूतन प्रशासकीय इमारतीचं लोकार्पण उद्या सोमवार दिनांक वीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी चार वाजता होणार आहे आणि हे लोकार्पण होण्यासाठी एक सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अत्यंत भव्य दिव्य अशा सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून आणि समस्त तळेगावकर जनतेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. नगरपालिकेच्या इमारतीचं लोकार्पण होत असताना त्याच्यासोबतच मावळ तालुक्यातील विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण साधारणतः साडेसातशे ते आठशे कोटीच्या विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण या ठिकाणी होणार आहे. आपण पाहू शकतो की शेजारीच तळेगाव दाभाडे नगर परिषदेची नवीन इमारत आकारास आलेली आहे आणि त्यासोबतच समोर आपण पाहू शकतो की एक अत्यंत भव्य असा मंडप या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. समोर कटआउट लावण्यात आलेले आहे. आमदार सुनील शेळके यांचा कार्यक्रम म्हणजे भव्य असे कार्यक्रम असतात, अत्यंत नियोजनबद्ध अशा पद्धतीचे कार्यक्रम होत असतात आणि त्याच पठडीतला हा कार्यक्रम यावर्षी होत आहे. आपण पाहू शकतो समोर डॉक्टर केशव हेग हेडगेवार भवन अर्थात तळेगाव नगर परिषदेची नवीन इमारत आकारास आलेली आहे. त्या नवीन इमारतीचं लोकार्पण उद्या होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते ते लोकार्पण होणार आहे. या निमित्त आयोजित केलेल्या सोहळ्यासाठीचा नियोजनाचा आढावा, अंतिम टप्प्यातला आढावा घेण्यासाठी आमदार सुनील शेळके स्वतः या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं कार्यक्रमाच्या तयारीचा आढावा जाणून घेणार आहोत. अण्णा, स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये. अत्यंत भव्य दिव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. नियोजन अंतिम टप्प्यात आहे, काय सांगाल त्याबद्दल?
उद्या मी काही अवघ्या तासावरती उद्याचा दिवस उजाडतोय आणि साधारणतः तीन वाजता दादा आपल्या मावळ तालुक्यात सोमाटणे गावामध्ये प्रथमतः वृक्ष लागवडीचा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न करतील. त्यानंतरनं मॉलमध्ये एक ओपनिंग आहे शोरूमचं, तिथून डोळसनाथ नागरी पतसंस्था या पतसंस्थेचं उद्घाटन होईल आणि कार्यक्रमाच्या ठिकाणी साडेचारपर्यंत दादा पोचतील. त्या अनुषंगाने तयारी जवळपास अंतिम टप्प्यात आली आहे. आलेल्या नागरिकांना कसं व्यवस्थितपणे बसण्याची व्यवस्था होईल, जाण्या येण्याची किंवा ट्रॅफिक, पार्किंग या सगळ्याचं आम्ही नियोजन सर्व सहकारी करतो आहे. शेवटी कुठलाही कार्यक्रम करत असताना तो नीट नेटका देखणा असावा असा एक मला पहिल्यापासूनची ती आवड आहे. आणि जी इमारत एवढी भव्य दिव्य अशी दादांच्या <clears throat> प्रयत्नातून किंवा त्यांनी जो काही निधी आम्ही मागितला त्या निधी दिल्यामुळं जवळपास आज चाळीस कोटी रुपयाची इमारत या शहरातल्या नागरिकांच्या सेवेकरता उभी राहते आणि त्याचं उद्या लोकार्पण होतंय. त्याचं नक्कीच या शहरातल्या आणि तालुक्यातल्या नागरिकांना आनंद आहे, समाधान आहे.
अण्णा, फक्त इमारतीचं लोकार्पण नाही, शेकडो कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण देखील उद्या याच ठिकाणाहून होणार आहे, त्याबद्दल काय सांगा?
हो, आपण काही इमारती पूर्ण आहेत, म्हणजे त्यामध्ये लोणावळ्याचं पोलीस स्टेशन शहराचं ग्रामीणचं असेल, आदिवासी विद्यार्थ्यांची हायस्कूल असेल, काही पुलं आहेत, ती जी कामं पूर्ण आली त्या पुलांचा आणि काही रस्ते, काही इमारती अशा कामांना जो निधी उपलब्ध आला आहे त्या सगळ्याचंच एका ठिकाणाहून जवळजवळ सातशे सोळा का अठरा कोटी रुपयाचा असा अंदाजित तो आकडा आहे. तर त्या संपूर्ण कामांचा देखील भूमिपूजन आणि लोकार्पण उद्या एकाच ठिकाणी आम्ही करण्याचं नियोजन केलं आहे.
अण्णा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमची ओळख एक डॅशिंग आमदार म्हणून तर आहेच, तसंच रुबाबदार आमदार म्हणून देखील आहे. तुमच्या कार्यक्रमामध्ये तो रुबाब देखील दिसून येतो. जर आता या ठिकाणी पाहिले तर अत्यंत भव्य दिव्य असे कटआउट आपल्या राज्याच्या नेत्यांचं किंवा मुख्यमंत्र्यांचं लावलेले दिसून येत आहेत. संपूर्ण तळेगाव शहर आता सजलेलं आहे. नवे नवे तर या शहराच्या यात्रेचं स्वरूप आलेलं दिसत आहे. एकूणच नियोजन आणि या ठिकाणी उद्या होणाऱ्या शिवशंभू तीर्थाचं लोकार्पण याच्याबद्दल
शेवटी हे बघा, आपल्या तालुक्यात किंवा आपल्या शहरामध्ये जर कुठले नेते येत असतील तर त्यांचं स्वागत देखील आपण तेवढ्याच दमदार पद्धतीने केलं पाहिजे. आणि राज्याचे प्रमुख नेते ज्या वेळेला येतात, मग त्यातले वेगवेगळ्या खात्याचे मंत्री येत आहेत, तर अशा वेळेला असं वाटतं की आपण आपल्या गावचा, आपल्या शहराचा, आपल्या तालुक्याचा अभिमान हा कसा समोरच्याच्या मनात उंचावेल याचा विचार करून हा सर्व तामझाम म्हणा किंवा आपण सर्व हा सजावटीचा कार्यक्रम हातात घेतला आणि चांगल्या पद्धतीनं सजावून हे शहर देखील त्यांच्या स्वागताकरता सज्ज आहे, हेच मला उद्याच्या कार्यक्रमातून दाखवून द्यायचं आहे. परंतु त्यांचं स्वागत करत असताना माझ्या देखील काही अपेक्षा आहेत. तुमचं स्वागत करतोय, सत्कार करू, परंतु त्याचबरोबर माझ्या लोकांच्या अपेक्षा ज्या माझ्याकडनं आहेत किंवा इथल्या डेव्हलपमेंट करता काही मागणी करणार आहे ते ते सुद्धा त्यांनी ऐकलं पाहिजे, त्यावरती अधिकचा मला निधी मिळाला पाहिजे. हाच माझा एक त्याच्यातला महत्त्वाचा गाभ आहे.
शेवटचा प्रश्न, मावळ तालुक्यात एवढा मोठा कार्यक्रम होतोय, नागरिकांना आवाहन करा.
मावळची जनता उद्या मोठ्या संख्येने येते, परंतु येताना एवढीच विनंती करतो की आपण सर्वांनी आपला प्रवास सुखरूपपणानं करा. येताना प्रत्येकाने आपली काळजी घेऊन या आणि कार्यक्रम जरी दादांचं भाषण किंवा मान्यवरांची भाषणं संपली तरी संध्याकाळी दहा अकरा वाजेपर्यंत कार्यक्रम सुरू राहणार आहे. त्यामुळे जाण्याची किंवा गाडी जाईल का, आम्हाला कुणी नेईल का, कुठली चिंता करू नका. एखादा व्यक्ती तर राहिला आणि गाडी जरी गेली तरी मी त्यांनाही पोचवायची व्यवस्था करेल, परंतु इथं आल्यावरती निवांत आणि एन्जॉय करायला या.
धन्यवाद अण्णा. आपण पाहू शकतो की अत्यंत नियोजनबद्ध अशा पद्धतीने हा कार्यक्रम होतोय. आमदार सुनील शेळके स्वतः ग्राउंडवरती उतरून कार्यक्रमाचा आढावा घेतात. आपण पाठीमागे आपल्या प्रेक्षकांना दाखवूयात. साधारणतः वीस ते पंचवीस हजार लोक एकाच वेळी बसू शकतील असा भव्य दिव्य असा मंडप या ठिकाणी बांध बांधलेला आहे. साऊंड सिस्टम अत्यंत दर्जेदार पद्धतीची करण्यात आलेली आहे आणि जर स्टेजवरती आपण पाहिलं तर पाठीमागे आपल्याला ऐतिहासिक स्वरूपाची प्रतिकृती साकारलेली दिसते. एकंदरीत तळेगाव दाभाडे शहर हे ऐतिहासिक शहर म्हणून ओळखलं जातं आणि त्याच ऐतिहासिकपणाचा दाखला इथल्या येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला मिळावा अशा पद्धतीची रचना, अशा पद्धतीची ठेवण या ठिकाणी मंडपामध्ये केलेली आपल्याला दिसते. अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने कार्यक्रम होणार हे आता वेगळं सांगण्याची गरज नाही, मात्र त्यासाठी अहोरात्र या ठिकाणी अनेक माणसं खपतायत, काम करतायत आणि स्वतः या ठिकाणी आमदार सुनील शेळके त्यांच्यासोबत त्यांची संपूर्ण टीम या कार्यक्रमावरती लक्ष ठेवून आहेत, नियोजनावरती लक्ष ठेवून आहेत. उद्या दुपारी तीन वाजता अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री हे या ठिकाणी मावळ तालुक्यात येणार आहेत आणि ठीक चार वाजता ते या ठिकाणी अर्थात तळेगाव नगर परिषदेच्या नवीन लो इमारतीचं लोकार्पण करून त्याच्यासोबतच या ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे. त्याच वेळेस ऑनलाईन पद्धतीमध्ये मावळ तालुक्यातल्या वेगवेगळ्या विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण हे देखील या ठिकाणी एकाच वेळी ऑनलाईन पद्धतीत होणार आहेत. समोरच्या ठिकाणी आपण पाहू शकतो की मावळ तालुक्यातल्या वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे नेते, पदाधिकारी, त्याच्यासोबतच मावळ तालुक्याचे आजी माजी लोकप्रतिनिधी हे देखील या ठिकाणी बसतील. त्या सर्वांना आमंत्रित करण्यात आल्याची माहिती देखील आमदार महोदयांनी कालच्या पत्रकार परिषदेत दिली होती. आणि त्यानंतर आता या ठिकाणी कार्यक्रमाचा नियोजन अंतिम टप्प्यात आलेला आपण पाहतोय. पुन्हा एकदा मावळ तालुक्यातील सर्व नागरिकांना आमदार सुनील शेळके यांनी आवाहन केलेलं की आपण सगळ्यांनी उद्या कार्यक्रमाला यायचं आहे आणि सुरक्षितरित्या प्रवास करून यायचं आहे, हेच आवाहन आम्ही देखील करतो. या कार्यक्रमाचे अपडेट्स आणि मावळ तालुक्यातील सर्व घडामोडी पाहण्यासाठी मावळ तालुक्याच्या सर्वात लोकप्रिय अशा दैनिक मावळला आपण सतत फॉलो करत राहा. धन्यवाद.